श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्यापासून सुरू होत आहे श्रावण महिना. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि श्रावण महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाचे मानले जातात ते म्हणजे श्रावणी सोमवार. आणि या महिन्यामध्ये आपण महादेवांची पूजा करत असतो. हा संपूर्ण महिना हा शंकरांना समर्पित आहे. परंतु शिवपिंडीवरती अभिषेक करताना आपण कोणत्या चुका करू नयेत, तसेच आपण जलाभिषेक करताना तो कोणत्या भांड्याने करावा, आपले तोंड कोणत्या दिशेला असावे, जे बऱ्याच लोकांना माहीत नसते, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. श्रावण महिना हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. याच महिन्यामध्ये माता पार्वतीने शिवांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सोमवारांना खूप महत्त्व असते. तसेच याच महिन्यात सोमप्रदोष, नागपंचमी तर हे सुद्धा येत असतात. या श्रावण महिन्यामध्ये शिवपुराण, शिवलीलामृत, शिवचालिसा पारायण, शिवकवच, शिवपंचाक्षर मंत्राचा जप, तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप, शिवामूठ व्रत, त्याचप्रमाणे पशुपती व्रत, तसेच रुद्रयंत्र किंवा शिवलिंग यांची स्थापना जी आहे तर ती केली जाते. तर या ज्या सेवा आहेत महादेवांच्या तर त्या श्रावण महिन्यामध्ये केल्या जातात. आता अभिषेक करताना आपण कोणती चूक करू नये तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी अभिषेक म्हणजे काय, तर एका विशिष्ट देवतेचे मंत्र किंवा स्तोत्र म्हणत देवतेच्या मूर्तीवरती किंवा प्रतीकावरती धार धरणे आणि ही धार जी आहे तर ती मंद असते. तर अशा प्रकारे शिवलिंगावरती आपण मंद धार धरत असतो, ती पाण्याची असेल किंवा दुधाची असेल, पंचामृताची असेल, तर याला अभिषेक म्हटलं जातं. महादेवांना आपण अभिषेक केला तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात. शिवलिंगाची जलाधारी जी आहे म्हणजे आपण जेव्हा अभिषेक करतो तर त्या ज्या ठिकाणावरून पाणी वाहून जातं तर ही जी जलाधारी आहे तर ती नेहमी उत्तर दिशेला असावी. जलाधारीच्या उजव्या बाजूला म्हणजे आपण जेव्हा जलाधारीकडे तोंड करू तेव्हा आपली जी उजवी बाजू आहे तर त्या ठिकाणी गणपती बाप्पा जे आहेत तर ते विराजमान आहेत आणि डाव्या बाजूला कार्तिकेय आहेत. जलाधारीचा मधला जो भाग आहे तर त्या ठिकाणी भगवान शंकरांची पुत्री अशोक सुंदरी आहे आणि शिवलिंगाच्या खाली माता पार्वतीची हस्तकमळ आहे. अभिषेक करताना तो कसा करावा, तर सर्वप्रथम श्री गणेशाच्या बाजूला आपल्याला जे काही आपण अभिषेकासाठी घेतलेलं आहे, पाणी असेल, दूध असेल, तर ते आपल्याला हे करायचं आहे, सोडायचं आहे. यानंतर आपल्याला डाव्या बाजूला ज्या ठिकाणी कार्तिकेय आहेत, यानंतर जलाधारीच्या मधल्या भागावरती, यानंतर लिंगाचा खालचा जो भाग आहे तर त्यावरती अभिषेक करायचा आहे आणि शेवटी आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. आणि यानंतर त्या शिवलिंगावरती जो एक तांब्या अडकवलेला असतो तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी जे आहे तर ते ओतायचं आहे.
आता अभिषेक जो आहे तर तो कशा कशाने केला जातो तर बघा, जलाभिषेक म्हणजे पाण्याचा अभिषेक केला जातो, दह्याने अभिषेक केला जातो, उसाचा रस जो आहे तर तो सुद्धा अभिषेकासाठी वापरला जातो, मधाने सुगंधी अत्तर मिश्र केलेलं जे जल आहे तर याने केला जातो, गंगाजलाने केला जातो किंवा शुद्ध तुपाने सुद्धा केला जातो, पंचामृताने केला जातो. तर या गोष्टींनी आपण अभिषेक जे आहेत तर ते करू शकतो. यानंतर बघा, आपण जेव्हा शिवलिंगावरती जलाभिषेक करतो तेव्हा आपल्या पापांचा नाश होतो आणि मनोकामना पूर्ण होतात. दह्याचा अभिषेक केला तर आपलं घराचं स्वप्न पूर्ण होते. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी उसाच्या रसाचा अभिषेक केला जातो. तुपाने अभिषेक केल्यास वंशवृद्धी होते. मधाचा अभिषेक केल्यास आपल्या धनधान्यामध्ये वाढ होत असते. तसेच बऱ्याच समस्या किंवा रोग आणि शत्रूचा नाश व्हावा तर यासाठी मोहरीचं तेल जे आहे तर त्याने सुद्धा अभिषेक केला जातो. तसेच अत्तर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सुद्धा आपले आजार जे आहेत तर ते बरे होतात. आता हा अभिषेक करताना तो कोणत्या भांड्याने करावा तर बघा, तांब्याने, ग्लासने, पेल्याने, छोट्या भांड्याने किंवा पळीने किंवा अगदी चमच्याने सुद्धा अभिषेक जरी केला तरी सुद्धा चालतो. आता भांडे जे आपण घेणार आहोत तर ते कोणत्या धातूचे असावे तर तांब्याचे, पितळेचे, स्टीलचे भांडे घेऊन अभिषेक आपण करू शकतो. परंतु लक्षात घ्या, चुकूनही स्टीलच्या पात्राने आपल्याला शिवलिंगावरती जलाभिषेक जो आहे तर तो करायचा नाही. म्हणजे तुम्ही तांब्याच्या भांड्याचा वापर जलाभिषेक करण्यासाठी करू शकता किंवा पितळेच्या भांड्याचा करू शकता, चांदीच्या करू शकता, परंतु स्टीलचं जे भांडं आहे तर ते आपल्याला पाण्याच्या अभिषेकासाठी वापरायचं नाही. यानंतर तांब्याचं जे भांडं आहे तर ते आपल्याला दूध किंवा दह्याचा अभिषेक करण्यासाठी वापरायचं नाही, कारण जेव्हा आपण तांब्याच्या भांड्याने दुधाचा किंवा दह्याचा अभिषेक करतो तर तेव्हा तांबा जो धातू आहे तर त्याच्यासोबत रिॲक्शन होऊन एक विषारी तत्व तयार होत असते आणि यामुळे आपल्याला तांब्याच्या भांड्याने दह्याचा किंवा दुधाचा अभिषेक करणे हे अशुभ मानले जाते. तसेच अभिषेकासाठी तांब्याचे पात्र जे आहे तर ते अतिशय श्रेष्ठ मानले जाते, परंतु अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही दही आणि दुधाचा अभिषेक हा तांब्याच्या भांड्याने न करता तो तुम्ही एखाद्या चांदीच्या भांड्याने किंवा तुम्ही पितळेच्या भांड्याने करू शकता किंवा तुम्ही यासाठी स्टीलचं भांडं वापरलं तरी चालेल. बघा, पाण्याचा अभिषेक स्टीलच्या भांड्याने करायचा नाही आणि दही दुधाचा अभिषेक हा तांब्याच्या भांड्याने करायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर इथे दिशेची सुद्धा काळजी घ्यायची आहे, म्हणजे कोणत्या दिशेला तोंड करून आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर शिवशंभूला जलाभिषेक करताना आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे ते म्हणजे दिशेची काळजी घेणे. ज्योतिष आणि धार्मिक शास्त्रानुसार शिवलिंगाला पूर्वेकडे तोंड करून कधीही जल अर्पण करू नये. मान्यतेनुसार पूर्व दिशेला भगवान शंकरांचे मुख्य प्रवेशद्वार मानले जाते. या दिशेकडे तोंड केल्याने शिवाच्या दारात अडथळे निर्माण होतात. त्यामुळे शिवपिंडीवरती जल अर्पण करताना किंवा कोणताही अभिषेक करताना आपल्याला उत्तर दिशेला तोंड करूनच तो करायचा आहे. यामुळे भोलेनाथ आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात.
त्यामुळे दक्षिण दिशेला आपल्याला बसायचं आहे. आपली पाठ जी आहे तर ती दक्षिण दिशेला येईल, तोंड जे आहे तर ते उत्तरेकडे येईल आणि यानंतरच जलाभिषेक करायचा आहे. आपण जेव्हा जल अर्पण करणार आहोत तर त्यावेळेला आपलं मन शांत ठेवायचं आहे. मंद धारेने आपल्याला अभिषेक करायचा आहे. बरेच लोक काय करतात, अभिषेक करायचा म्हणून घाईने पटकन कसं तरी शिवलिंगावरती पाणी ओततात, परंतु असं जर केलं तर याचे शुभफळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर मंद गतीने हा अभिषेक करायचा आहे. तसेच बऱ्याच वेळेला मंदिरामध्ये खूप लोक एकत्र उभे राहून जलाभिषेक करतात, परंतु शास्त्रानुसार सुद्धा हे चुकीचे आहे. शिवलिंगाच्या खाली जर डमरूसारखा भाग असेल, म्हणजे बघा बऱ्याच शिवलिंगाच्या खाली डमरूसारखा भाग असतो आणि त्यावरती शिवलिंग असते, तर असे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर अशा शिवलिंगावरती उभे राहून आपल्याला अभिषेक करायचा आहे. परंतु जे शिवलिंग डायरेक्ट जमिनीवरती आहे तर अशा शिवलिंगावरती मात्र आपल्याला बसूनच अभिषेक करायचा आहे. आता आपण जे घरी शिवलिंग स्थापन केलेलं असतं तर या शिवलिंगावरती आपल्याला बसूनच अभिषेक करायचा आहे. यासोबतच आपल्याला शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा अर्पण करायची आहे. शिवांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आवर्जून शिवांना आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करताना नेहमी ते पालथं अर्पण केलं जातं. बेलपत्राचा देठ आपल्याकडे आणि पानाची टोके शिवलिंगाकडे येतील म्हणजे देवाकडे येतील, तर अशा पद्धतीने आपल्याला हे बेलपत्र अर्पण करायचे असते. तर अशा काही चुका आहेत, छोट्या छोट्या चुका आहेत की बऱ्याच जणांना हे माहीतच नसते की अभिषेक करताना आपलं तोंड हे उत्तरेकडे असावं, चुकूनही आपलं तोंड हे पूर्व दिशेला नसावं. बरेच जण पूर्व दिशेला तोंड करून हा अभिषेक करतात, परंतु ही एक चूक आहे जी बरेच लोक करतात, परंतु आपल्याला ही चूक करायची नाही. तर आपल्याला अभिषेक करताना उत्तर दिशेलाच तोंड करून तो करायचा आहे, ज्यामुळे शिव प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला शिवांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. महादेव हे इतके भोळे आहेत की आपण थोडी जरी त्यांची उपासना केली, अगदी तांब्याभर पाणी जरी आपण शिवलिंगावरती अर्पण केलं तरी सुद्धा ते लगेचच प्रसन्न होत असतात.